श्री स्वामी समर्थ. तर दत्त जयंती सप्ताह काळामध्ये सगळ्यांनीच पारायणं केली असतील असं तरी मला वाटतं, कारण ह्या वर्षी खूप लोकांनी पारायणं केली, खूप लोक पारायणाला बसली होती आणि प्रत्येकाला काही ना काही अनुभव आलेला आहे. तर अनुभव येतोच, प्रत्येकाला येतोच आणि स्वामींचा चमत्कार हा असतोच. तर सगळ्यांनी अनुभवलं पण असेल, पण माझा एक छोटासा अनुभव मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर खूप मोठा अनुभव आलेला आहे मला, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची तर खूप इच्छा होती माझी, पण काही कारणास्तव मला तो ते पारायण करायला जमलं नाही. त्यामुळे मी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण घरातच केलं, कारण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण मंदिरामध्ये चालू असतं, पण मला ते सकाळी जाणं शक्य होत नसायचं. त्यामुळे मी घरातच स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलं सात दिवस. सातव्या दिवशी उद्यापन केलं. तसं गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सांगता म्हणतात, म्हणजे उद्यापन आपण जे म्हणतो त्याला सांगता म्हणतात आणि हे सारामृत जे आहे त्याला उद्यापन म्हणतात. तर काय अनुभव आला ते सांगते. तर ह्या साप्ताहिक काळामध्ये कुठून एवढी ऊर्जा येत होती माहीत नव्हतं आणि अचानक मनामध्ये जे काही नकारात्मक विचार चालू असतात ते कुठेतरी कंट्रोल झालं, ते कुठेतरी थांबलं आणि जे चिडचिड होती, रागावर नियंत्रण, ह्या सगळ्या गोष्टीवरती कंट्रोल झालं. आणि माहिती नाही काय असा चमत्कार असतो, पुढे सांगतेच. तर पहिले जेव्हा मी पारायण केलं होतं मागच्या वर्षी, तेव्हा मला खूप जास्त वेळ लागला होता. पण ह्या वर्षी पारायण करायला मला म्हणजे जे वाच वाचन असतं, जी काही सेवा असते पारायणाच्या साप्ताहिक काळामध्ये रोजची, तर त्याला जास्त वेळ लागला नाही. का लागला नाही माहिती नाही. फक्त दीड तासामध्ये रोज माझं सगळ्या गोष्टी व्हायच्या. सेवा ज्या काही मी संकल्प केला होता, ज्या काही मी सेवा घेतल्या होत्या, त्या सगळ्या माझ्या सेवा दीड तासामध्येच व्हायच्या, आरतीसहित सगळ्या गोष्टी. हा एक मोठा चमत्कार, कुठून एवढी ऊर्जा आली माहिती नाही. आणि दुसरं म्हणजे महाराजांपुढे आपण म्हणजे पाटावर जी पूजा मांडतो आणि स्वामी समर्थ महाराजांपुढे आपण पाणी ठेवतो प्रत्येकजण, तर कोणी पेल्यात ठेवतं तर कोणी छोटासा असा गडू टाईप मिळतं तांब्याचं, तर ते माझ्याकडे आहे. तर त्याच्यावरती पेला छोटासा तांब्याचा तो झाकलेला होता आणि कोणाचाही धक्का न लागता तो पेला असा अर्धा त्या तांब्यावरचा उघडला होता, म्हणजे असं बाजूला सरकला होता. म्हणजे हा एक खूप मोठा चमत्कार आहे. म्हणजे मला वाटलं की महाराजांनी नक्कीच त्यातलं पाणी पिले असतील.
तर हा एक चमत्कार आहे आणि चमत्कार हे होतातच पारायणाच्या कालावधीमध्ये. आता मी एक यूट्यूबला एका ताईचा व्हिडिओ पाहिला होता, तर ती ताई बोलली की महाराजांनी बर्फी खाल्ली आणि खरोखर तिने ते व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं, महाराजांच्या मूर्तीला ते तोंडाला बर्फी लागलेली होती आणि खरंच त्या बर्फीचा तुकडा थोडासा तुटलेला होता. म्हणजे त्या ताईलासुद्धा खूप छान अनुभव आलेला आहे. सगळ्यांनाच अनुभव येतो आणि कधी अनुभव येतो तर जेव्हा आपली सेवा महाराजांपर्यंत पोहोचते, आपण जी काही इच्छा बोललेलो असतो ती महाराज पूर्ण करतात, कधीही करतात. असं नाही की त्या साप्ताहिक काळामध्येच महाराज पूर्ण करत असतील, कधीही करतात, पण अनुभव हा नक्की देतात. महाराज आहेत, आपल्यासोबत आहेत, अगदी सावलीप्रमाणे आहेत. हा अनुभव महाराज पावलं पावली देत असतात. असं जाणवतं की आहे, आजूबाजूला महाराज आहेत. हे हा अनुभव आपल्याला जाणवत असतो, हे अनुभवायला मिळत असतं. अजून बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, पण म्हणतात सगळं सांगू नये, कोणाला सांगू नये, पण थोडंसं मला वाटलं की माझा अनुभव तुम्हाला सांगावा. आणि मी पारायण काळामध्ये काय केलं तर ते पण सांगते. मी जेव्हा फर्स्ट टाईम मागच्या वेळी मागच्या वर्षी स्वामींचं पारायण केलं होतं त्यावेळेस मी स्वामीचरित्र सारामृत हे एकदा म्हणजे रोज वाचायचं हे एकदा वाचलं. त्यानंतर अकरा अकरा माळी जप केला होता. जपमाळेवरती अकरा वेळा तारक मंत्र म्हटले होते. ही सेवा मी मागच्या वर्षी केली होती. तर ह्या वर्षी मी स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ पूर्ण एका दिवसात एकतीस अध्याय वाचले, असे सात दिवस वाचले आणि जपमाळ आणि तारक मंत्र आणि आरती आणि जे काही नैवेद्य आपण आणि उपवास वगैरे काहीच नव्हता, पण जे काही नैवेद्य आणि जे आपल्या स्वयंपाकात बनतं तेच मी नैवेद्य दाखवत होते. फक्त सकाळी थोडं वेगवेगळं म्हणजे खडीसाखर किंवा दुसऱ्या दिवशी ड्रायफ्रूट असं, तिसऱ्या दिवशी मग फळे चेंज करायची. पहिल्यांदा मी केळी ठेवली होती, दोन दिवसांनी केळी खराब होतात सगळ्यांना माहिती आहे, मग ती केळी उ उचलून घेतली, नंतर संत्री ठेवली, नंतर ॲपल ठेवले, असं सात दिवस ठेवलं. आणि जे काही आपल्या घरात आपण स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य म्हणून दोन टाईम मी दाखवत असायची. कधी दूध ठेवायची सकाळी, एकादशीच्या दिवशी मला तर काही उपवास नसतो, पण मी नैवेद्य दुसरा काही न दाखवता मी त्या दिवशी सकाळी गुळ शेंगदाणे ठेवले होते आणि संध्याकाळी दूध ठेवलं होतं. आणि फळं तर असतातच पूजेच्या तिथे ठेवलेले आपण. म्हणजे ह्या पद्धतीत मी पारायण केलं, अगदी सोपं आणि सोप्या पद्धतीने केलं. आणि एका मुलाला शेवटच्या दिवशी जेवायला घातलं आणि दक्षिणा ज्या आपण पाटावरती ठेवल्या होत्या त्या मी ते त्याला दिल्या. आणि उद्यापनच्या दिवशी मी पोळ्यांचा स्वयंपाक केला होता. आणि विशेष म्हणजे एवढ्या सगळ्या धावपळीमध्ये आणि त्या दिवशी गुरुवार होता आणि गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार मला वाटतं दुसरा गुरुवार होता, तर तो दुसरा गुरुवार ती वेगळी पूजा, ते वाचन वेगळं, हे वाचन वेगळं, प्लस घरातली कामं, प्लस पोळ्यांचा स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता. ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून मी मंदिरातसुद्धा दर्शन घेऊन आले होते. हा एक मोठा मला म्हणजे काय म्हणतात त्याला, मला महाराजांचं दर्शन पण मिळालं, त्या दिवशी घेता आलं. आणि त्या दिवशी प्रसाद असतो, ज्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी प्रसाद असतो मंदिरामध्ये. पण आता घरी पण माझं उद्यापन असल्यामुळे मी तिथे प्रसाद घ्यायला थांबले नाही. आणि प्रसाद संध्याकाळी असतो, जेव्हा आरती होते आठ वाजता, अर्धा तास आरती चालते, त्यानंतर प्रसाद असतो. आणि खूप गर्दी असते तो प्रसाद घेण्यासाठी, खूप लोकं असतात. आणि पण उद्यापन असल्यामुळे मी तिथे काही प्रसाद घ्यायला थांबले नाही. पण महाराजांचं दर्शन घेतलं, तिथली खडी साखर खाल्ली आणि घरी आले. आणि बाकीचं माझं जे काही उद्यापनचं होतं ते मी सगळं त्या दिवशी घेतलं, आवरून घेतलं, म्हणजे सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित केल्या. आणि ही सगळी सेवा मी जे काही बोलले होते ते महाराजांनी माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घेतली ही सेवा. ह्याचं खूप मोठं समाधान लागतं, खूप मोठं समाधान मिळालं. आणि कुठून एवढी ऊर्जा येते आपल्याला, सगळं महाराजांचीच कृपा असते. बघा एकदा करून खूप चमत्कार होतात, खूप म्हणजे खूप चमत्कार होतात. कुठून एवढी आपल्याला ताकद येते माहितीच नसतं. कधी काम आवरायचं, कधी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या व्हायच्या, परत संध्याकाळी परत स्वयंपाकाची तयारी, सगळ्या गोष्टी सकाळी लवकर. आणि विशेष म्हणजे बाराच्या आतमध्ये माझं वाचन व्हायचं. बाराच्या म्हणतात ना, बाराच्या दरम्यान वाचू नये किंवा कुठलीही महाराजांची सेवा करू नये. का करू नये तर बारा ते साडेबारा हा टायमिंग दत्त महाराजांचा भिक्षेचा टायमिंग असतो. त्यामुळे ह्या कालावधीमध्ये आपण कुठलीही सेवा केलेली महाराजांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे आपल्याला जी काही सेवा करायची असते ती बाराच्या आत करायची असते. आणि माझी निर्विघ्नपणे सगळी सेवा ह्या सात दिवसांमध्ये पूर्ण झाली आणि हा अनुभव आलेला आहे मला. तर माहिती आवडली असेल तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.